नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी आणि आपलं बिग बॉस फेम यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आधीच तुम्हाला सर्वांना सांगून ठेवतोय, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं, पटलं तर शेअर करायचं, नाहीतर मोकार वेळ वाया घालवायचा नाही. मित्रांनो, आपण काल बघत आहोत सोशल मीडियावरती सगळीकडे, काल मीडियावरती सगळीकडे एकच बातमी फिरत आहे की महादेव गीते, अक्षय आठवले, सुदर्शन घुले आणि Walmik karad या दोन्ही टीममध्ये मारामारी झाली. एका मेरेच्या कानाखाली मारले आणि बरेच वाद चालू होता. त्याच्यानंतर पोलीस तिथे गेले, त्यांनी वाद मिटवला. महादेव गीते आणि त्यांचे जे चौघजण साथीदार होते त्यांना छत्रपती sambhaji nagar या कारागृहात नेण्यात आलं. तर Maharashtra तून सगळीकडून एकच प्रश्न उपस्थित होत आहे, सगळ्यांना एक प्रश्न पडलेला आहे. तो प्रश्न आज मी सोशल मीडियावरती मांडत आहे. जर महादेव गीतेंना त्यांना जर बीडच्या कारागृहातून छत्रपती संभाजीनगरला हलवण्यात आलं होतं तर मग Walmik karad साहेबांना का नेलं नाही, त्यांना तिथं का नेलं? आणि महादेव गीते साहेबांच्या पत्नी म्हणजे मीरा गीते यांचं विधान असं आहे मित्रांनो, आपण जर बघितलंच असेल तर त्यांना CCTV footage पाहिजे आहेत. म्हणजे काय झालं, पहिला वार कोणी केला, पहिली कानपडीत कोणी मारली, मग ते CCTV footage कुठे जात आहेत? आधी मारामारीला सुरुवात कशापासून झाली? आणि दुसरं म्हणजे बरेच Maharashtra तून असे प्रश्न उपस्थित होत आहेत, जेव्हा Walmik karad साहेब कारागृहात होते, Beed पोलीस ठाण्यात असताना तिथून त्यांची व्हॉट्सअपवर चॅटिंग व्हायची, कॉल रेकॉर्डिंग व्हायचं, आता कुठेतरी व्हायरल होत आहेत. म्हणजे पोलिसांना सुद्धा कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम होतंय का, की ते बोलत होते त्यांना VIP treatment होते, काही त्यांना VIP treatment नसते, तर Walmik karad साहेबांच्या बाबतीत कुठेतरी होतंय का? काल सुदर्शन घुले यांच्या टीममध्ये मारामारी झाली, मग पोलीस प्रशासन यांना कुठेतरी चकवा बसतोय का, हा प्रश्न पडतोय ना. जर यांच्यात मारामारी होती, आज Maharashtra ला अख्ख्यांना माहिती आहे की त्यांचं एक वैर आहे, एकाने दाढी राखले, एक पायात चप्पल घालत नाही, मग यांना आमने सामने का आणलंय? हे सगळे प्रश्न आहेत ना. याला गृह खाते म्हणजे जे सांभाळतायत ते देवेंद्रजी फडणवीस साहेब कुठे आहेत? सोशल मीडियावरती स्टेटमेंट करताना का दिसत नाहीत? मीडियाला का उत्तरं देत नाहीत? कवर पळवापळवी चालू आहे, कवर ते हे चालू आहे. हे जे प्रश्न अनेक आहेत, अनेक रहस्य आहेत, अनेक सत्य आहेत, हे का उलगडत नाहीत? स्वर्गीय Santosh Deshmukh साहेब ज्या महिलेचा त्या हत्येशी संबंध होता तिची निगृतपणे हत्या झाली. कुठे काय चालू आहे, Maharashtra चं काय चालू आहे? जी महिला साक्ष देणार होती त्याच महिलेची हत्या होते, इकडं court आत मारामारी होते. नंतर महादेव गीते यांच्या 4 जणांसह त्यांना कारागृहात हरवलं जातंय. म्हणजे मग आज Maharashtra त असा सवाल प्रश्न उपस्थित राहतोय, मग Walmik karad साहेबांना का नेलं नाही? सीसीटीव्ही फुटेज दाखवा, जे फुटेजमध्ये दाखल केलं असेल कोणी कोणाला मारले ह्याचा विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. कसं आहे, आकाचा आकाश जर शोधायचा असेल तर आधी दूध का दूध आणि पाणी का पाणी तर व्हायला पाहिजे ना, त्याशिवाय आपल्याला आकाचा आकाश शोधता येणार नाही ना. बरेच धागे आहेत, मी कालच्या व्हिडिओत सांगितलंय, आता धागे सूत्रे बरोबर सगळे हातात येणार आहेत. पण आता कुठंतरी सूत्र जुळायला लागलेत. पण स्वर्गीय Santosh Deshmukh साहेब यांची निगरूढपणे जी हत्या झाली त्याच्या मागे आणि कोण कोण आहेत, कोणी कोणी हा कट केलाय ते अनेक कळतील. पण आज जो Maharashtra तून प्रश्न उपस्थित होतोय, पोलीस प्रशासनाला, गृह खात्याने याचं उत्तर दिलं पाहिजे की Walmik karad साहेब यांच्या टीमला, म्हणजे सुदर्शन घुले असतील आणि कोणी असेल, त्यांना का नाही छत्रपती संभाजी कारागृहात हरवलं, महादेव गीते यांच्या टीमला का हलवलं? हा प्रश्न Maharashtra तून उपस्थित होतोय. आणि माझी अपेक्षा आहे माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लवकरात लवकर उत्तर दिलं पाहिजे. Maharashtra त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आणि दरबारीने मी सांगत असतोय, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं, पटलं तर शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, अन्यथा वेळ घालवायचा नाही. आणि आज परत एक लेटेस्ट बातमी बघितलीच असेल, त्या महिलेचे सुद्धा कुठेतरी धागे दोघे सापडत चाललेले आहेत. पण काल जी मारामारी झाली, मी अजून काही सांगितलं की लई मीडियाला सांगतोय, विनंती करतोय, या कैद्यांना मारामारी झाली तर थोडं आणखीनही लक्ष द्या. कारण का मारामारी होते, कशामुळे होते, का बाचाबाची होते, जनतेलाही कळू द्या ना. कायद्याचा धाक कायद्यानेच बसला पाहिजे, हे व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. जास्त काही बोलायचं नाही, समजने वालों को इशारा ही काफी होता है. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असाच रांगडा व्हिडिओ घेऊन येणार आहोत.